नमस्कार मित्रांनो, आपण शाकेद या तणनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. तर यामध्ये प्रामुख्याने शाकेद हे फक्त सोयाबीन पिकावरच वापरण्यासाठी शिफारस कंपनीने केली आहे. यात दोन घटक आढळून येतात, त्यामध्ये प्रोपॅक्लोविझाकॉप 2.5% तर इमाझिथायपरिन 3.75%. यात दोन घटक ॲमिनो ॲसिड संश्लेषण आणि फॅटी ॲसिड संश्लेषण हे घास म्हणजेच गवतावर प्रभावीपणे कार्य करते. तसेच आपण जर याची फवारणीची योग्य पद्धत जर पाहिली तर शाकेद हे उगवणीनंतर वापरले जाणारे तणनाशक आहे. याचा अर्थ सोयाबीन पिकात तण उगवल्यानंतर याची फवारणी करावी. तण साधारणपणे 3 ते 4 पानाच्या अवस्थेत असतानाच आपण याची फवारणी करावी. तसेच 15 ते 28 दिवसाच्या आतच या लहान असतानाच फवारणी करावी असे कंपनीने शिफारस केलेली आहे. फवारणी करताना आपली जमीन पुरेशी ओली असावी, नाहीतर कोरड्या जमिनीत फवारणी आपण करणे शक्यतो टाळावे. तसेच ढगाळ वातावरण, धुके आणि पाऊस असताना आपण याची फवारणी करू नये. कोरड्या वातावरणातच याची फवारणी करावी. तसेच फवारणी स्वच्छ पाण्याने करावी. साचलेल्या पाण्याने किंवा वढ्याच्या पाण्याने केल्याने तुम्हाला 100% रिझल्ट याचा मिळत नाही. तुम्हाला याचं प्रमाण किती वापरायचं तर साधारणपणे 800 मिली प्रति एकरसाठी याचे प्रमाण आहे. तर याचे आपण किती 1 लिटर म्हणजेच एक पंपासाठी 15 लिटरच्या पंपासाठी 70 ते 80 ml प्रतिपंप आपण याचा वापर करू शकतो. शाकेतमधील दोन घटक हे कसे काम करतात तर हे गवतवर्गीय तणावर प्रभावी काम करतात. हे तणांमध्ये फॅटी ॲसिड या संश्लेषणात अडथळा आणते. तर फॅटी ॲसिड हे तणांच्या पेशीत पडण्यासाठी आवश्यक असते. हे अडथळा निर्माण झाल्यामुळे तणांची वाढ खुंटते आणि ते हळूहळू मरण पावतात. तसेच इमाझिथायपरिन हे काय करतं तर हे रुंद पानाच्या तणावर आणि काही प्रमाणात गवतवर्गीय पिकावर संश्लेषण प्रक्रियेत अडथळा आणते आणि हे त्यांना वाढीपासून रोखते आणि तण पेशी यामुळे DNA संश्लेषण होत नाही आणि पेशी वाढीत अडथळा येते, त्यामुळे तणे मरतात. या दोन्ही एकत्रित कार्यामुळे शाकेद तणांचा आत पूर्णपणे शिरते आणि त्यांची वाढ थांबवते, ज्यामुळे ती हळूहळू सुकून आणि मरतात आणि यामुळे ते पानांच्या आत शोषले जाते आणि तण मरते. हे प्रामुख्याने आपण जर आपल्या रानात विंचू आणि सर्व जास्त निघणारा केना हे याची वाढ पूर्णपणे थांबवते. याचा वापर फक्त शेतीसाठी करावा, इतर गोष्टीसाठी जसे की फळबागेत याचा वापर करू नये अशी कंपनीने शिफारस केली आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा मुद्दा फक्त माहिती आहे. यात मी कसल्याही प्रकारे कंपनीचा प्रचार वगैरे करत नाही. मी स्वतः हे तणनाशक वापरतो. शाकेद वापरताना काय खबरदारी घ्यायची याचे काही दुष्परिणामही आपल्याला उद्भवू शकतात. यामुळे आपण गरजेपेक्षा जास्त डोस वापरू नये. याच्यामुळे झाडाची पानं पिवळे पडतात आणि वाळूही शकते. तसेच आपण फवारणी करताना त्वचा, डोळे किंवा तोंडाशी थेट संपर्क येऊ नये याची काळजी घ्या. यामुळे योग्य संरक्षण कपडे घाला आणि हातमोजे आणि मास्कचा वापर करा. तसेच हे तणनाशक फक्त शेती आणि बागायती कामासाठीच वापरले जाते. याचा मानवी आणि प्राणी यांच्याशी त्याचा वापर करू नका. तसेच शाकेद सोयाबीनसाठीच फक्त शिफारस केलेली आहे. इतर पिकावर शाकेदचा वापर तुम्ही करू नका. तसेच फवारणीनंतर 1-2 तासांनी पाऊस आला तरीही चालते, याचा परिणाम कमी होत नाही. तसेच तुम्ही शाकेद वापरत असाल तर कार्यक्षमता आणखीनही मजबूत प्रकारे होते. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.